बाबा आले.
ठरला का मुंजीचा मुहूर्त? ठरेल की आता. बाबा, आज मला की नाही भूक लागलीच नाही. बघा, माझं पोट कसं तुडुंब भरलं आहे.
आई, आईचा पोट खूप भरला आहे.
बाबा, बाबा, काय म्हणाले ब्रह्मवृंद?
काय म्हणणार, त्यांनी असतील नसतील ते धर्मग्रंथ पाहिले, पण निरुपाय ठरलं.
बाबा, रामायण आणि महाभारत सारखे श्रेष्ठ ग्रंथ लिहिणारे व्यास आणि वाल्मिकी त्यांची कूड कोणी विचारले नाही?
मुलांनो, सर्व समस्यांचे निराकरण भगवद्गीतेने होऊ शकते. भगवद्गीता हा केवळ ग्रंथ नसून तो संपूर्ण मानवीय जीवनाला मार्गदर्शन करणारा ग्रंथ आहे. गीतेतील संदेश वैयक्तिक मुक्ती मिळवण्यासाठी नसून समाजाचे कल्याण आणि जीवनाचे यथार्थ ज्ञान प्राप्त करण्यासाठी आहे. सर्व प्राण्यांमध्ये एकच परब्रह्म परमेश्वर वास करीत आहे. अहम आत्मा गुडाकेश सर्वभूतशयस्थितः अहमादिश्च मध्यंच भूतानामंत एव च.
महत्वाचा उद्देश म्हणजे मनुष्याचा अंतःकरण शुद्ध असावा, सर्वांशी प्रेमाने वागावे. तत्वज्ञान म्हणजे सर्वार्थ सिद्धीनुसार खरे ज्ञान.
परंतु या लोकांना माणूस धर्माचा विसर पडला आहे.
आम्ही संपूर्ण मानवजातीला सांगू, भगवद्गीता जीवनाचा मार्गदर्शन करणारा ग्रंथ आहे. कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग हे तत्व लोकालोकापर्यंत घेऊन जाऊ आणि मनुष्य उपदेश जगाला सांगू, सर्वानुभूती आत्मा एकच आहे.
विठ्ठलपंत आणि निवृत्तीनाथ ज्ञानोबांना भगवद्गीतेविषयी शिकवण देतात.
ज्ञानयोगी धर्मश्रेष्ठी पैठण निवासी यांसी विठ्ठलपंत गोविंद धर्मशास्त्र प्रमाण मानून आपण दिलेले देहांत प्रायश्चित्त आम्ही धर्मपीठाचा थोर शब्द मानून घेत आहोत. पाप आम्ही प्रयाग क्षेत्री पाण्यात विसर्जित करीत आहोत.
आम्हा उभयतांनंतर मुलांचा सांभाळ करण्यास ईश्वर संकेत प्रमाण आहे. परंतु या पत्राद्वारे मी आपणास विनंती करीत आहे की मुलांच्या मौजीबंधनाची अनुज्ञा द्यावी आणि वात्सल्याने धर्मसंस्कारक्षम करावे ही विनंती. चरणासी आपला विठ्ठलपंत गोविंद कुलकर्णी.
आई, बाबा,
आई, आई, दादा, आई कुठे गेली?
मुक्ता, आई देवाघरी गेली.
आई तर रोजच.
कायमचे निघून गेले. आपल्या आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतले आहे. मुक्ते, आजपासून तूच आमची आई.
आई बाबा सोडून गेल्यावर चारही बहीण भाऊ दुसरी आणि सामाजिक
आणि दारिद्र्याने पिडलेल्या जनसमुदायासाठी माऊलीने शांती, समृद्धी,
म्हणजे पसायदान. अवघाची संसार सुखाचा करेना, अवघाची संसार सुखाचा करेना, आनंदी भरेन तिन्ही लोक. या अभंगाद्वारे अखिल विश्वाच्या सुख
आता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञे तोषावे तोषोनी मजद्या कटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो भूता परस्परे करो लेकर जीवा विश्वस्वधर्मा सुरे पाहो जो जेवाची तोसेला प्राणिजात वर्षत सकळ मंगली ईश्वर निष्ठांची मांडिया.
अजान वृक्षदंड आरोग्य पारक हे संजीवन समाधीचं महत्वाचं लक्षण मानलं गेलं.
अत्मरूपी ओंकार, तुझा जय जयकार असो.
विवेकानंद प्रतिष्ठान जळगाव संचलित रंगतरंग हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत असून आपल्या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व संस्कृतीचा त्यांना अवगत व्हावा, आपली हिंदू संस्कृती, भारतीय संस्कृती या दृष्टीनं आज मोठा एक मोठा कार्यक्रम आपण आयोजित करत असतो.
देवा गणेशा, सर्वांच्या बुद्धीचा प्रकाश तूच आहे. ओंकाराची प्रथम उकार मात्रा ही त्या गणपतीचे दोन पाय असून ओंकाराची दुसरी उकार मात्रा ही त्या गणपतीचे मोठे पोट आहे व ओंकाराची तिसरी उकार मात्रा हेच त्या गणपतीच्या मोठ्या व वाटोळ्या मस्तकाचा आकार.
आपण विवेकानंद प्रतिष्ठान अंतर्गत पाच विभागामध्ये तो विभागला गेलेला आहे. सेमी, इंग्लिश मीडियम आणि श्रवण विकास असे विविध विभागामध्ये तो विभागला गेला असून सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना, सर्व विभागा विद्यार्थ्यांना त्याबाबत प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आहे. हा अतिशय रमणीय सो सोहळा असून या विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास व त्यांचा एक द्विगुणित करण्यासाठी हा कार्यक्रम यशस्वी केला जाणार आहे.
हात काय लावून हात तोडला.
तसंच विद्यार्थ्यांना आपला व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने सुद्धा हा उपक्रम उपयुक्त आहे. व्यवस्थापन मंडळातर्फे या उपक्रमासाठी सर्वतोपरी सहकार्य केले जाते आणि यामध्ये विशेष म्हणजे विद्यालयातील सर्व शिक्षकांचं फार मनापासून सहकार्य आणि मेहनत घेतलेली आहे. त्या मेहनतीचं एक फळ म्हणजे या रंगतरंग कार्यक्रमाचं प्रमुख यश आहे.
नाव का आपलं? नाव?
दिलीप महाजन, सहसचिव, विवेकानंद प्रतिष्ठान जळगाव.